आता सगळे आमच्या दारात अशा हात जोडून येतील आणि निवडणूक झाल्यावर आपण त्यांच्या ऑफिसमध्ये गेल्यावर साहेब कुठे बाहेर गावी आहे. एवढी अंबरनाथमध्ये तर एवढी दहशत आहे आता.
पाठीमागे कचरा, गटार तुंबलेलं आहे, रस्त्याला खड्डे आहेत.
मनीषा वाळेकरांच्या तर्फे पण आम्हाला खूप मदत मिळाली आणि आम्ही म्हणतो तेच निवडून यावे.
बदलावमध्ये किंमत आहे आपली तेजस्वी ताई. किती वर्ष शिवसेना इकडे राज केलं आहे, तिकडे काही भेटलं ना आम्हाला.
पाण्याची मोठी समस्या आहे. एक दिवस आलं तर एक आठवडा येत नाही.
आरोग्य संदर्भात नागरिकांनी साफसफाई केलेली जात नाही, कुठेही कचऱ्याचे ढीग पडलेले असतात.
आमच्या बाथरूमला कोणी महिना महिनाभर धुवायला येत नाही.
तुम्ही तिथली घाण अस्वच्छता बघा.
मी जर गाडी इकडे कुठे लावली, गाडी लावायला जागा नाही आणि गाडी लावली तर पार्किंगवाले उचलून देतात.
राज्यामध्ये नगर परिषद, नगरपालिका निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. मात्र ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ शहरामधील निवडणूक ही पहिल्यापासून रंगतदायक ठरलेली आहे. या ठिकाणी कायमच शिवसेना हा मोठा पक्ष राहिलेला आहे. मात्र यंदा भाजप आधीच नगराध्यक्ष पदाची नाव आणि नगराध्यक्ष आमचाच होणार जाहीर केल्याने मित्रपक्षाचे खडके उडू लागलेले आहेत. मात्र असं असताना आज आपण स्वतः हे अंबरनाथमध्ये येऊन जनतेसोबत संवाद साधून जनतेचा नेमकी कौल कोणाकडे आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत.
आम्ही रिक्षा चालवतो आहे. आम्हाला ज्या समस्या आहेत त्या वेगळ्या खूप रिक्षा झालेल्या आहेत आणि पाठीमागे कचरा, गटार तुंबलेलं आहे, रस्त्याला खड्डे आहेत, गाडी कशी चालवायची कळत नाही. आज माझं वय 70च्या जवळ आलेलं आहे, कमरेला फटके बसत आहेत.
किती वर्ष शिवसेना इकडे राज केलं आहे, तिकडे काही भेटलं ना आम्हाला रिक्षावाल्यासाठी. मागे पण बघा तुम्ही बाबा, कचऱ्याचं कुंडी आहे, जे आता ते आपलं शिवा देऊन जात आहे. भाई तुम्ही तीन तीन लाईन लावता, त्यामध्ये पब्लिक शिवा देऊन जातं मला.
कुठल्या पक्षाचं इथं पारडं जड आहे? तुम्हाला वाटतं कोण येणार इथं? शिवसेना येणार, भाजप येणार, काय सांगाल?
इथं बदलाव पाहिजे मला. हां, बदलावमध्ये किंमत आहे आपली तेजस्वी ताई, ते बदलाव पाहिजे, ते शिक्षण करून आहे.
पाण्याची मोठी समस्या आहे. हां, ते पाणीचं असं आहे की एक दिवस आलं तर एक आठवडा येत नाही आणि ईस्टमध्ये पण वेस्टमध्ये पण, आणि रस्त्यावरती एन्क्रोचमेंट एवढं झालेलं आहे की येणं जाणं एकदम त्रास होतो आहे आपल्याला. आणि प्लॅटफॉर्मवरती पण असं आहे ना, ते सगळं भाजीवाले ठेरेवाले सगळं लावतात, ते काढतात, परत परत येतात.
मी अंबरनाथमधील एक ज्येष्ठ नागरिक असून अंबरनाथमध्ये अनेक वर्षापासून पाण्याची समस्या ही भेडसावत आहे. दुसरी गोष्ट, लाईट वेळेवर नसते. शहरातील भाजीपालेवाले वगैरे रस्त्यावर ठाण मांडून बसलेले असतात. दुसरी गोष्ट, रेल्वे प्लॅटफॉर्म आहे ना, रेल्वे प्लॅटफॉर्म आणि रेल्वे ओव्हरब्रिज नेहमी घाण असले. दुसरी गोष्ट, तिथे फेरीवाले भाजीवाले सगळे बसलेले असतात, त्यामुळं ज्येष्ठ नागरिकांना आणि इतर प्रवाशांना जाण्यास खूप त्रास होतो. आरोग्य संदर्भात नागरिकांनी साफसफाई केलेली जात नाही, कुठेही कचऱ्याचे ढीग पडलेले असतात. नगरपालिकेच्या गाड्या, कचऱ्याच्या गाड्या वेळेवर येत नाहीत. होणाऱ्या नगराध्यक्षांनी याच्यात तातडीने आणि ज्वलंत प्रश्न आहे समजून त्याच्याकडे लक्ष द्यावे.
मनीषा
वाळेकर हां, त्यांनी त्यांच्या परीने भरपूर काम केले. तेजस्वी करंजुले जे आहेत त्यांनीसुद्धा या गोष्टीकडे चांगले लक्ष द्यावे.
आमच्या इथं बघा पाण्याची खूप मोठी समस्या होती, पण तिथे आता जे भावी नगरसेवक उभे राहणार आहेत त्यांनी खूप चांगल्या प्रकारे आम्हाला मदत केली आहे आणि मनीषा वाळेकरांच्या तर्फे पण आम्हाला खूप मदत मिळाली आणि आम्ही म्हणतो तेच निवडून यावे. आणि काही आरोग्याविषयी मला हे म्हणायचं, छाया हॉस्पिटलमध्ये काही सुविधा व्यवस्थित नाही आहे, कारण आम्ही खूप वेळा जाऊन बघितलं, आम्हाला व्यवस्थित सुविधा देण्यात येत नाही. माणूस सिरियस असतो तरी लवकर ॲडमिट करण्यात येत नाही. आम्ही आमदार साहेबांकडे गेलो, त्यांनी काही लक्ष दिलं नाही. एवढे बिझी असतात का विचारूच नका. आता वाळेकर मॅडम येतील तर आम्हाला एवढं खात्री की त्या लक्ष देतील. आणि शाळेचं पण इथे एक नगरपालिका म्हणून शाळा सुरू करावी, त्यांना आम्ही मध्ये सांगितलं होतं, तर ते बोलले आम्ही लक्ष.
तुम्हाला पुन्हा एकदा वाळेकर मॅडम पाहिजे का?
हो.
हमारा जो एरिया है उधर रोड नहीं है, कुछ भी नहीं है। कम से कम 10-15 साल से कुछ ये नहीं हुआ, कुछ भी काम निकल के ले सकता है। इतने दिन इलेक्शन नहीं हुआ तो इतनी प्रॉब्लम हुआ है, कितना इलेक्शन नहीं हुआ तो कितना प्रॉब्लम हुआ हमको मालूम है ना।
फेरीवाल्यांना प्रॉपर जागा द्या. पाण्याची समस्या आहे, रस्त्यांची समस्या आहे, पोल्युशनची आहे, खूप काही असं सांगायला गेलं तर कोणताही सरकार येऊ द्या, पण आमच्यासाठी काहीतरी करा, गरिबासाठी काहीतरी करा.
काय नगरसेवक काय अपेक्षा? आता जो कोण निवडून येईल
आता सगळे असे हात जोडत येतील, आता सगळे आमच्या दारात असे हात जोडून येतील आणि निवडणूक झाल्यावर आपण त्यांच्या ऑफिसमध्ये गेल्यावर साहेब कुठे, बाहेर गावी आहे असं सांगतात.
पानी नहीं मिलता अंबरनाथ में, पानी भी में रहता है ना, पानी नहीं मिलता है,
पानी नहीं मिलता है, पानी का बहुत प्रॉब्लम है। और इलेक्शन के टाइम में सब लोग आता है, इलेक्शन में वोट डालो ऐसा करके हाथ जोड़ के आता है, लेकिन पीने का पानी नहीं मिल रहा लोगों को, आधा आधा घंटा भी नहीं मिल रहा, बहुत तकलीफ है। हम लोग बहुत गरीब लोग हैं और ज़्यादा गरीब लोग वोट डाल के ही जीत के आता है।
तर एवढी मोठी समस्या आहे, आमच्या बाथरूमला कोणी महिना महिनाभर धुवायला येत नाही. आम्ही सिद्धार्थनगर, अंबरनाथ सिद्धार्थनगर वॉटर सप्लायच्या समोर राहतोय. आता तुम्ही बघा एवढे बाथरूम घाण आहे, 4 वेळा कंप्लेंट दिली तरी धुवायला येत नाही.
पण नगराध्यक्षाचं काम असतं पूर्ण अंबरनाथचं काम करायचं, बरोबर आहे.
पण ते दुसऱ्याला तर नगरसेवक काही बनवून देत नाही.
आणि दुसऱ्याला काय, एवढे अंबरनाथ मध्ये तर एवढी दहशत आहे आता, तर एखादा ना सगळ्यांची पार्टीची, अशी नाही सांगत मी, नाव घेऊन नाही, सगळ्या पार्टीची, नाव कोणाचं घेणार, सगळ्या पार्टीची चालू आहे दहशत.
अंबरनाथमध्ये कायद्याचं राज्य नाही का?
नाही, बिलकुल नाही.
खड्डे, रस्ता, हे स्टेशन जो आता ब्रिज उतरून आम्ही आलो, तुम्ही तिथली घाण अस्वच्छता बघा.
समस्या मतलब वो आने जाने का है और वास आता है, बहुत दिक्कत होती है, बात बहुत आता है.
मला सर्वात मोठी समस्या वाटते एकतर रोजगाराची समस्या आपल्याकडे आहे, जास्त आहे. त्यानंतर रस्ते आपल्याकडे बऱ्यापैकी रस्ते चांगले आहेतच, पण काही काही अजून असे पण काही एरियाज आहेत जिकडे अजूनपर्यंत चांगल्या प्रकारचे रस्ते पोहोचले नाही आहेत. पाण्याची एक खूप महत्त्वाची समस्या आहे.
मला भाजी घ्यायला जायचं समजा पलीकडच्या भाजी मार्केटमध्ये आणि आपण इकडे गाडी लावतोय. मी जर गाडी इकडे कुठे लावली, गाडी लावायला जागा नाही आणि गाडी लावली तर पार्किंगवाले उचलून नेतात. एक पार्किंगची जागा जी आहे त्याला तिकडे 30 रुपये घेतात. मग ती 50 रुपयाची भाजी आणायला 30 रुपये पार्किंगला जायचे. मग याच्यामध्ये माझा शहाणपणा कुठे झाला किंवा माझा फायदा का झाला?
आपण पाहिलं ह्या अंबरनाथमध्ये अनेक समस्या आहेत. रस्त्याच्या समस्या आहेत, फुटपाथच्या समस्या आहेत, फेरीवाला समस्या आहे, फेरीवाल्यांच्या फेरीवाल्यांच्या समस्या आहेत, रिक्षावाल्यांच्या समस्या आहेत, सर्वसाधारण नागरिकांच्या समस्या आहेत. मात्र ह्या समस्या असं कुठेतरी निवारण झालं पाहिजे असं इकडचे जे स्थानिक रहिवासी आहेत त्यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन सुरेश पाशीसोबत मी धीरज घोलप, टाईम महाराष्ट्र, अंबरनाथ.